झाडातून आलं पाणी, जमले भक्त अडाणी. विज्ञानामुळे बरीच प्रगती झाली आहे, तरी सुद्धा अंधश्रद्धेचं खूळ काय डोक्यातून जात नाही. एका झाडातून अचानक पाणी यायला लागतं आणि त्याचं रूपांतर मंदिरामध्ये केलं जातं. अंधभक्त या झाडाची हळदी कुंकू लावून त्याला हार घालून पूजा देखील करतात. एवढंच नाही तर त्या झाडातून आलेलं पाणी तीर्थ म्हणून पितात आणि त्यानंतर असा काही क्लायमॅक्स समोर येतो, त्यामुळे या अंधभक्तांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. नमस्कार, मी दीक्षा, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. ही घटना आहे शिक्षेचं माहेरघर म्हटलेल्या पुण्यातल्या पिंपरी चिंचवड या उपनगरातली. याच पुण्यामध्ये डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी अंधश्रद्धेविरोधात लढत त्यांचा जीव गमावलेला होता आणि त्यांचा लढा इतका महत्त्वाचा होता याचा प्रत्यय आजही येतो. पिंपरी चिंचवड शहरातील एका ठिकाणी रस्त्याच्या बाजूला असलेल्या एका झाडातून 7 जून 2025च्या रात्री अचानक पाणी वाहू लागतं. झाडातून अमृतधारा वाहत असल्याची आवई उठते. स्थानिकांमधली भक्ती जागृत होऊन मग झाडाभोवती गर्दी जमते. कुणी तीर्थ म्हणून तर कुणी स्वतःच्या अंगावरून त्या पाण्याच्या धारा ओवाळून टाकतात. रात्री तासभर हा सगळा तमाशा झाडाभोवती सुरू असतो. झाडातून वाहणाऱ्या या पाण्याला अमृतधारा समजून अंधभक्त त्याची पूजा करून मोकळेही होतात. कुणीतरी सुजाण नागरिक ही माहिती आपत्कालीन यंत्रणेपर्यंत पोहोचवतो. मग सवयीप्रमाणे अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचतात. मग सुरू होतं पाण्याच्या उगमस्थानाचं शोधकार्य. एका बिल्डरच्या हलगर्जीपणामुळे या अमृतधारा भक्तांपर्यंत पोहोचल्या. खोदकाम करताना पाण्याची मुख्य पाईपलाईन फुटली होती. मग मिळेल त्या वाटेनं पाणी बाहेर पडू लागलं. त्याच फुटलेल्या पाईपलाईनवर हे झाड उभं होतं. त्यामुळे झाडाच्या खोडामध्ये असलेल्या पोकळीतून पाणी बाहेर आलं आणि हा प्रकार घडला हे स्पष्ट झालं. त्यानंतर या तीर्थ अमृतधारांचं रूपांतर अंधभक्तांच्या अश्रुधारांमध्ये झालं. झाडातून पाणी येतंय म्हणून जमणारे पिंपरी चिंचवडचे नागरिक अख्ख्या शहराला ज्यावेळी दूषित पाणी पुरवठा केलं जातं त्यावेळी चर्चाही करत नाही. स्थानिक पत्रकार गोविंद वाकडे यांनी या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केल्यानंतर त्याला नेटिझन्सनी प्रतिसाद दिलाय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मॅक्स महाराष्ट्राच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सला फॉलो करा.